संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टर माइंड म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव सातत्याने घेतलं जात आहे. वाल्मिक कराड यांच्यावर आता मकोका देखील लावण्यात आलेला आहे. 2 कोटीच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर आता 302 अंतर्गत वाल्मिक कराड यांच्यावर हत्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून मकोका लावण्यात आलेला आहे. सध्या वाल्मिक कराड हे बीड जिल्हा कारागृहामध्ये दाखल आहेत. त्यांच्या दिमतीला आता 7 ते 8 पोलीस कर्मचारी असल्याचं देखील आता समोर येत आहे. वाल्मिक कराड यांची तब्येत घसरल्यामुळे त्यांना बीड जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. त्यानंतर उपचार घेतल्यानंतर वाल्मिक कराड यांची रवानगी बीड जिल्हा कारागृहात करण्यात आली आहे. वाल्मिक कराड यांच्या दिमतीला आता जवळपास 7 पोलीस कर्मचारी असल्याचे सांगण्यात येत आहे. ह्यातच जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट केले असून वाल्मिक कराड यांच्या दिमतीला 7 पोलीस अधिकारी कशासाठी आहेत? ह्याचबरोबर इतर कुठलाही गुन्हा दाखल झाला तर आरोपींना थेट बीड जिल्हा कारागृहामध्ये दाखल करण्यात येत आहे. ह्यातच आता अनेक जण विनाकारण गुन्हे स्वतःवर ओढून घेत असून त्यांची बीड जिल्हा कारागृहामध्ये रवानगी केली जात आहे. ह्यातच वाल्मिक कराड हे देखील बीड जिल्हा कारागृहामध्ये असल्यामुळे आता वाल्मिक कराड यांच्या संगतीला ते देखील आरोपी आता बसत असून त्यांची मैफिल देखील रंगत असल्याचे जितेंद्र आव्हाड यांच्याकडून ट्विट करण्यात आलेले आहे. ह्याचबरोबर एकच कराड वाल्मिक कराड असं देखील त्यांनी ह्या ट्विटमध्ये केलं असून वाल्मिक कराड हे एक आरोपी असून ह्या आरोपीच्या दिमतीला 7 पोलीस हवालदार कशासाठी आहेत असा देखील प्रश्न आता जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे. एखाद्या आरोपीच्या दिमतीसाठी पोलीस कर्मचारी कशासाठी पाहिजे आहेत? जो आरोपी आहे त्याला जी सजा आहे ती त्या कारागृहामध्ये दिली जाणे गरजेचं असताना त्या आरोपीच्या मदतीला पोलीस कर्मचारी कशासाठी आहेत असा देखील प्रश्न चिन्ह आता जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटच्या माध्यमातून उपस्थित केलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.